लोकसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता असून विविध आघाड्या आणि युतींमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. काही ठिकाणी तर उमेदवारांची घोषणाही काही पक्षांकडून करण्यात आलेली असून मात्र या नावांना मित्रपक्षांच्याच काही नेत्यांचा विरोध असल्याचं चित्र दिसत आहे. नाशिकमध्ये तशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली असून खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या घोषणेला भाजपच्या काही नेत्यांनीच विरोध केला आहे. खासदार हेमंत गोडसे यांनी त्यांच्या उमेदवारीला आव्हान उभं राहिलं असून मंगळवारी नाशिकमध्ये शिंदे गटाच्या एका कार्यक्रमात श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमामध्ये नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हेही उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणामध्ये हेमंत गोडसे यांच्या कामाचं कौतुक करताना श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमधून त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली. धनुष्यबाण नाशिकमध्येच राहणार आहे. हेमंत गोडसेंना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये अब की बार 45 पार करायच्या आहेत. यामध्ये हेमंत गोडसेही असतील असं श्रीकांत शिंदे यावेळी म्हणाले. श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसेंच्या नावाची केलेली घोषणा काही स्थानिक भाजपा नेत्यांना रुचली नसल्याचं दिसून येत आहे. भाजपचे स्थानिक पदाधिकारी दिनकर पाटील यांनी श्रीकांत शिंदेंच्या घोषणेला विरोध केला असून जागा वाटप होईल, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, त्यानंतर ते जाहीर होईलच. तो निर्णय अंतिम असून त्यामुळे काल जे काही झालं ते मान्य नाही असं मत दिनकर पाटील यांनी व्यक्त करत खासदार हेमंत गोडसे यांच्या मतदारसंघाच्या विषयी नकारात्मक भावना निर्माण झाली असल्यानं गोडसेंच्या उमेदवारीलाच दिनकर पाटील यांनी आव्हान दिलंय.
अण्णा, काल येथे श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर केलेली आहे. अजून युतीची जागा वाटप पूर्ण झालेली नसतानाही उमेदवारी जाहीर करणं कितपत योग्य आहे?
मी काल सुद्धा सांगितलं की नियम असा आहे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असं अलायन्स आहे महायुतीचं. याच्यामध्ये महायुतीच्या जागांचं वाटप होईल. वाटप झाल्यावर पक्षश्रेष्ठी त्या जागा ज्या ज्या ठिकाणी देतात त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी ते उमेदवार जाहीर करत असतात. तर त्या पद्धतीने ते झालेलं नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर साहेब यांनी सांगितलं की हा अधिकार केवळ पक्षश्रेष्ठींना असतो, तो त्यांच्यामार्फत जाहीर करावा लागतं. अजून जागा वाटप झालेली नाही, त्यामुळे जी घोषणा झाली ती म्हणजे कायद्याला धरून किंवा महायुतीच्या पक्षश्रेष्ठीच्या नियमाला धरून झालेली नाही.
अण्णा, या जागेचं काय महायुतीला
आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, ही जागा कोणाला जाती, भारतीय जनता पार्टीची खरी मागणी आहे. भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, मंडल अध्यक्षांनी, कोर कमिटींनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी, कारण 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, 66 नगरसेवक या महापालिकेत निवडून आले आहेत, त्र्यंबकेश्वरमध्ये 20 नगरसेवक आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्डात 6 नगरसेवक आहेत. म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या मतदारसंघात असताना जी शिवसेनेचं एकही आमदार नाही, एक नगरसेवक नाही, मग तरीही त्यांना का मदत करायची असा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी. हेमंत गोडसे जर हुशार असतील, उभं राहू नये. 10 वर्ष झाले आता.
तुम्हाला जो रिस्पॉन्स मिळतोय काय सांगता?
आपल्या उमेदवारीबाबत काय पक्षात?
भारतीय जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो मान्य करायचा.
करताय पूर्ण परिसर आपण पिंजून काढलेला आहे पूर्ण, आणि यापूर्वी तुम्हाला पक्षश्रेष्ठींनी तयारी लागण्याच्या आदेश दिलेले होते आणि तरीही असा काही निर्णय होतोय, याबद्दल तुमची पुढची भूमिका काय असणार?
असं आहे, आपण Nashik लोकसभा मतदारसंघात जर उभं राहायचा म्हणून मी गेल्या 3 वर्षापासून खरं काम करतोय. तसं तर 2014पासूनच माझी तयारी आहे. माझं मूळ गाव आहे हे, माझा मतदारसंघ आहे हा. त्यामुळे प्रत्येक गावागावात मी पोचलेलो आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलो आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणूनच मागे सांगितलं, हेमंत गोडसे हुशार असेल तर त्यांनी उभं राहू नये. आता 10 वर्ष झाले आणि 10 वर्षामध्ये त्यांच्याबद्दल खूप नकारात्मक लोकांची भूमिका आहे. ते आता हेमंत गोडसे नको, मग त्यांनीच थांबलं पाहिजे आता, आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला दिली पाहिजे, त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.